सन्माननीय डॉक्टर अरविंदजी लोखंडे, ॲडिशनल कलेक्टर, छत्रपती संभाजीनगर यांना की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
सगळ्यांना नमस्कार. गरुड झेप अकॅडमीच्या आजच्या कौतुक आणि सत्कार सोहळ्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या पॅरामिलिटरी फोर्सेसच्या कॅप्टन रुचिरा जैन मॅडम, या ठिकाणी गरुड झेप अकॅडमीचे संचालक प्राध्यापक suresh sonawaneजी, त्यांचे बंधू श्री निलेश सोनवणेजी, त्यांचे आदरणीय आई आणि वडील, कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवा संस्था नाशिक च्या संचालिका माननीय सुनीताताई मोडकजी, ज्यांची निवड झाली असे तीनशे विद्यार्थी विद्यार्थिनी, आज मला अत्यंत आनंद होतोय या ठिकाणी तुमच्या समोर उपस्थित राहून बोलण्याबद्दल. क्रिकेट आपण सगळेजण खेळतो, बरोबर आहे. आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे, पण मॅडम आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा टेस्ट क्रिकेट चालायचं आणि या टेस्ट क्रिकेटमध्ये जर संध्याकाळी चार साडेचारला एखादा प्लेयर जर आउट झाला तर अशा वेळेस एक दुसरा प्लेयर पाठवायचे, त्याला म्हणायचे नाईट वॉचमन. तो नाईट वॉचमन पुढचा एक दीड तास खेळून काढायचा आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश दुसरे प्लेयर यायचे. तसं आजच्या कार्यक्रमाला माननीय जिल्हाधिकारी स्वामी सर येणार होते, पण माझी नाईट वॉचमन म्हणून निवड झाली आणि ऐनवेळी सोनवणे सरांनी मला फोन केला की तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. मोडक मॅडम माझ्यासोबत आल्या आणि मला तुमच्याशी संवाद करण्याची इथे संधी भेटली, त्याबद्दल मी garud zep academy आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सर्वप्रथम आभार मानतो. आतापर्यंत प्रातिनिधिक स्वरूपात पाच सत्कार झाले, पाचही सत्कार मुलींचेच होते. फेटा बांधलेल्यापैकी बहुसंख्य मुलीच दिसत आहेत. अरे मुलं कुठे गेले?
अच्छा, तिकडे आहेत, ओके. तर ज्यांचा आज सत्कार झाला त्यांचं अभिनंदन आणि ज्यांचा नाही झाला त्यांचं पुढच्या वर्षीसाठी ॲडव्हान्समध्ये अभिनंदन की तुम्हाला पुढच्या वर्षी यापेक्षाही उत्तुंग असं यश या ठिकाणी मिळवायचं आहे. या समारंभाचं वैशिष्ट्य असं की अकॅडमीचं नावच फार खास आहे, गरुड झेप, बरोबर आहे. झेपमध्ये जर एक काना वाढवला तर काय तयार होईल? झोप. आपल्याला झोपायचं आहे का? आपल्याला जागं राहायचंय आणि आपल्याला ही शर्यत जिंकायची आहे. तुम्हाला माहित आहे ससा आणि कासवाची गोष्ट, की ससा खूप हुशार होता, पण मध्येच काय झालं, तो झोपला आणि झोपल्यामुळे तो शर्यत हारला. तर त्यामुळे तुम्हाला झोपायचं नाही, जागं राहायचंय आणि ही जी शर्यत आहे ही शर्यत जिंकायची आहे. आता प्रत्येकाला असं वाटतं की मी उज्ज्वल यश संपादन करावं. तुम्ही कृपया बोलू नका, शांत राहा, एक पाच मिनिट बोलू नका. प्रत्येकाला असं वाटतं की आपण उज्ज्वल यश संपादन करावं, प्रत्येकाची इच्छा असते, परंतु प्रत्यक्षामध्ये हे यश कसं संपादन करायचं याच्यामध्ये मात्र आपण बरेचदा अडखळतो. यश संपादन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हार्डवर्क आहे. तुम्हाला माहित असेल की एक मधमाशी जी असते, मधमाशी, या मधमाशीला अर्धा चमचा मध गोळा करण्यासाठी तब्बल दोन लाख फुलांना भेट द्यावी लागते, तेव्हा कुठे अर्धा चमचा मध गोळा होतो. तर ज्ञान हे कणाकणाने मिळत असते. मित्रांनो, तुम्हाला असं वाटलं की एक पुस्तक वाचलं मी आणि मला परीक्षेत सगळं काही आलं, तसं होत नाही. ज्ञान हे कणाकणाने मिळवावं लागतं आणि म्हणून तुम्ही परीक्षेत ज्या प्रकारे नोट्स काढता, ज्या प्रकारे त्या परीक्षेला अप्रोच होता, त्या अप्रोचच ठरवतो की तुम्ही सक्सेस होणार आहात की नाही होणार आहात. आता मला इथे सांगा की किती जणांना वाटतं की ते पास होऊ शकतात, हात वर करा. अच्छा, चांगली संख्या आहे. किती जणांना वाटतं की ते नापास होऊ शकतात?
किती जण आहेत असे? ओके. आणि किती जणांना सांग असं वाटतंय की नक्की सांगता येत नाही पास होईल का नापास होईल, असे किती जण आहेत? ठीक आहे, व्हेरी गुड. त्या भागातून हात वर आले. याचं कारण मी तुम्हाला असं विचारलं की या ठिकाणी आल्यानंतर तुमच्यामध्ये एक ऑनेस्टी पाहिजे, आपल्या स्वतःचं परीक्षण तुम्हाला करता आलं पाहिजे की मी ज्या परीक्षेला बसणार आहे त्या परीक्षेला मी सुटेबल आहे का नाही. तर मी जर सुटेबल असेल किंवा नसेल, असेल तर मला यश मिळेल, पण सुटेबल नसेल तर मी ती त्या परीक्षेत यश संपादन करू शकणार नाही. आणि म्हणून स्वतःचं जे असेसमेंट ज्याला म्हणतो आपण, ते असेसमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे. त्या विषयाचं आकलन तुम्हाला होतं की नाही हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. प्रत्येक परीक्षेचे एक टप्पे असतात. पहिला टप्पा असतो प्रिलिम्स, दुसरा टप्पा असतो राज्यसेवेचं मी बोलतोय, राज्यसेवा एम पी एस सी किंवा यू पी एस सी बद्दल. सिव्हिल सर्व्हिसेसचे सुद्धा एक टप्पे आहेत. पहिला आहे प्रिलिम्स, दुसरा आहे मेन्स आणि तिसरा आहे इंटरव्ह्यू. प्रिलिम्समध्ये तुम्हाला फॅक्च्युअल नॉलेज विचारलं जातं. तुम्हाला फॅक्ट लक्षात राहतात का नाही? किती लोक असे आहेत की ज्यांना फॅक्ट लक्षात राहतात? कोणी नाही. मग तुम्ही परीक्षा कसं काय पास झाले? जर तुम्हाला फॅक्ट लक्षात राहत नसतील तर तुम्ही परीक्षा पास कसे काय झाले असं मला वाटतं. फॅक्ट लक्षात ठेवणं म्हणजे काय? आता मी तुम्हाला एक सहज सोपा प्रश्न विचारतो की सध्या अंतराळात अडकलेल्या अंतराळवीर कोण आहेत? तर तुम्ही उत्तर द्याल सुनीता विल्यम्स या सध्या अंतराळात अडकलेल्या आहेत. दुसरा प्रश्न विचारतो, सुनीता विल्यम्स या कोणत्या ठिकाणी अडकलेल्या आहेत? तर दुसरा प्रश्न. आता याचं उत्तर किती लोकांना येतं? बघा, प्रत्येकाने पेपर वाचला की नाही? वाचला. प्रत्येकाने ही न्यूज कव्हर केली की नाही? केली. पण त्याच्यातलं नॉलेज पार्ट हा कुठं दडलेला आहे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ती अडकलेली आहे Sunita Williams international space station या ठिकाणी. आता तिसरा प्रश्न, सुनीता विल्यम्स कोणत्या कॅप्सूलनी वर अंतराळात गेल्या आणि ते कॅप्सूल खराब झालं, त्याचं नाव काय?
लक्षात आलं तुम्हाला? नॉलेज आपण ब-, सगळ्यांनी बातमी वाचली, टी व्हीवर पाहिलं, त्याच्या रील्स पाहिल्या, त्याच्या वेगवेगळ्या अशा हे पाहिल्या की क्या सुनीता विल्यम्स पृथ्वी पर लौट पाएगी वगैरे अशा अशा. परंतु नॉलेज पार्ट हा कुठं दडलेला आहे, हा कशा प्रकारे परीक्षेत विचारला जातो, कशा प्रकारे कव्हर केला जातो, हे तुम्हाला कळालं पाहिजे. जर हे तुम्हाला कळालं तर माझ्या मते तुम्ही या परीक्षेला सहजपणे सामोरं जाल. परीक्षेचे काही टप्पे आहेत. आता काही मुलांनी हात वर केला की नक्की सांगता येत नाही, त्या मुलांचं मला कौतुक वाटतं की त्यांनी स्वतःला ओळखलेलं आहे की मी पास होईल का नाही हे नक्की मला सांगता येत नाही. मी हे म्हणणार नाही की इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी ह्या स्पर्धा परीक्षेत चमकेल, असं अजिबात होणार नाही. परंतु इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी त्याच्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या परीक्षेत चांगल्या प्रकारचं यश संपादन करेल अशी तयारी तुम्ही इथं राहून करू शकता. तुम्ही स्वतःला इथं राहून घडवू शकता आणि हे घडवण्यामध्ये ज्यांची मदत लागेल ते म्हणजे गरुड झेप अकॅडमीचे संचालक आणि त्यांचं मंडळ. म्हणून तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे सर सांगतात, मॅडम सांगतात, जे शिकवतात ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. आपण ज्या परीक्षेची तयारी करतो, आता स्वतःचं अनालिसिस कसं करायचं याच्याबद्दल मी थोडंसं बोलतो की आपण ज्या परीक्षेची तयारी करतो सर्वप्रथम त्या परीक्षेचा अभ्यासक्रम काय हे आपल्याला कळायला पाहिजे, त्याचा सिलेबस काय हा आपल्याला कळायला पाहिजे आणि तो सिलेबस आपण त्याच्या फोडी केल्या पाहिजेत की प्रत्येक टॉपिक वाईज आपण गेलो पाहिजे की या टॉपिक हा मला कळतो का, या टॉपिकवर काय काय प्रश्न येऊ शकतात ते मला समजले का. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आता कोणतंही जे सैन्य असतं हे सैन्य युद्धामध्ये जिंकू शकतं किंवा हरू शकतं, याच्यामध्ये मोठा फरक करणारं जर काही असेल तर ते म्हणजे त्याचे वेपन्स. एक थ्री not थ्रीची बंदूक आणि एक ए के फोर्टी सेवन, याच्यामध्ये ए के फोर्टी सेवन वाला जिंकण्याची शक्यता फार जास्त असते, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे दुसरा मुद्दा आहे की तुमच्याजवळ वेपन्स कसे आहेत, म्हणजे तुमच्याजवळ जे अभ्यासाचं साहित्य आहे ते कोणत्या प्रकारचं आहे, हे साहित्य स्टँडर्ड आहे का, ते या परीक्षेला उपयोगी आहे का, हे तुम्हाला आधी तपासता आलं पाहिजे. जर हे साहित्य योग्य असेल तर मला वाटते तुमचे जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत.
तिसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे या परीक्षेचं जे नियोजन आहे याचा टाइम टेबल तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जेवढा चांगला टाइम टेबल तयार कराल तेवढं तुम्ही परीक्षेला चांगलं सामोरं जाल. टाइम टेबल दोन प्रकारचा असतो. पहिला टाइम टेबल असतो जो की परीक्षेचा दिवस आणि आजचा दिवस, याच्यामध्ये किती दिवस आहेत, कोणत्या दिवशी मी काय काय करणार आहे. परीक्षेचा आणखी एक मायक्रो टाइम टेबल असतो की मी आज सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत दिवसभरात काय काय करणार आहे. म्हणजे मी सकाळी जर सहाला उठलो तर सहा वाजल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंतची माझी दिनचर्या काय आहे, मी मित्रांसोबत मैत्रिणीसोबत किती वेळ घालवतो. तुम्ही ज्या वयामध्ये आहात त्या वयाला सायकोलॉजी म्हणतात. सायकोलॉजीमध्ये एक टर्म आहे, वादळाचा आणि तणावाचा काळ. हा वादळाचा आणि तणावाचा काळ असा असतो की ज्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये तुम्ही पौगंडावस्थेत ॲडोलसंट एजमध्ये प्रवेश करत असता, तुमच्या मनामध्ये नवीन नवीन स्वप्न जागृत होत असतात आणि ही वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी भटकवू शकतात आणि त्यामुळं मग आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे, कॉन्सन्ट्रेशन कुठेतरी लूज होत असतं. त्यामुळं आपल्याला टाइम टेबल हा या सगळ्या भटकण्यापासून वाचवत असतो. चौथी गोष्ट की practice test series. Test series तुम्ही जेवढ्या चांगल्या द्याल तेवढं तुम्ही त्या परीक्षेचं जे आकलन आहे हे चांगल्या पद्धतीने करू शकाल आणि म्हणून टेस्ट सिरीजला तुम्ही नेहमी महत्त्व द्यावं असं मला वाटतं. पुढचा मुद्दा आहे की करंट अफेअर्सशी स्वतःला सतत अपडेट करा. सध्या देशामध्ये काय चालू आहे, सध्या इंटरनॅशनल लेवलला काय चालू आहे, सध्या महाराष्ट्रात काय चालू आहे, हे व्हॉट्सअपवरचं ज्ञान घेऊ नका. कृपया जे मुलं व्हॉट्सअपवर ज्ञान घेतात ते अत्यंत चुकीच्या पद्धतीचं असतं किंवा जो लिहिणारा असतो या लिहिणाऱ्याची जी मानसिकता असते त्या प्रकारे तो आपल्याला त्या त्या दिशेला मोड देत असतो. तर ते व्हॉट्सअपवरचं ज्ञान नको आपल्याला, आपल्याला कंप्लीट ॲनालिसिस पाहिजे असतं. हे ॲनालिसिस त्याचे चांगले आणि वाईट हे दोन्ही मुद्दे आपल्या समोर मांडत असतात. त्यानंतर तुमची जी हेल्थ आहे, हेल्थ ही अत्यंत महत्त्वाची आहे. हेल्थवर तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचा जो मुद्दा आहे की धैर्य म्हणजे पेशन्स हे तुमच्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाहिजे.
तुम्ही जर तुमच्यामध्ये धैर्य नसेल तर कदाचित तुम्ही यशस्वी होण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होत असतं. आपण काय करतो, पहिल्या वर्षामध्ये परीक्षा देतो, रिझल्ट येत नाही. दुसऱ्या वर्षात परीक्षा देतो, रिझल्ट येत नाही. तिसऱ्या वर्षात परीक्षा देतो, पुन्हा रिझल्ट येत नाही. आणि मग आपल्या मनामध्ये एक डिप्रेशन क्रिएट होतं. हे डिप्रेशन एवढं वाढत जातं की नंतर नंतर असं वाटायला जातं की आपल्या आयुष्यात आपण काहीच करू शकत नाही. पण असं होत नाही. मी एक ठिकाणी एक वाक्य वाचलं होतं, ते म्हणजे बंद पडलेलं घड्याळ सुद्धा दिवसातून दोन वेळा राईट टाइम दाखवतं. जे बंद पडलेलं घड्याळ आहे ते सुद्धा चोवीस तासात दोन वेळा राईट टाइम दाखवतं. तर त्यामुळं आपल्यामध्ये जी योग्यता आहे ती योग्यता शोधणं हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. तुमच्या आतून कदाचित कधी कधी आवाज येतो, तुम्ही सातत्याने नापास होत असता तेव्हा, की तुला हे जमणार नाही, तू हे करू शकणार नाहीस. आणि म्हणून त्या ठिकाणी जे डिप्रेशन आपल्याला येतं त्या डिप्रेशनला आपल्याला फाईट करणं अत्यंत महत्त्वाचं काम. जो विद्यार्थी या डिप्रेशनशी चांगल्या प्रकारे फाईट करतो तो माझ्या मते आयुष्यात यशस्वी होतो. म्हणून तुमची लढाई, एका मुलीने जे मनोगत व्यक्त केलं की मला त्या मैत्रिणीला किंवा त्या मित्राला किंवा त्या कोणाला तरी दाखवायचं होतं, तुमची लढाई दुसऱ्याशी नाही आहे, तुमची लढाई तुमच्या स्वतःशी आहे, तुमच्या त्या आतल्या आवाजाशी आहे की जो आतला आवाज सांगतो की तुम्ही ते पास होऊ शकणार नाही, त्या आवाजाला तुम्हाला हरवायचं आहे, त्या आवाजाला तुम्हाला सांगायचं की नाही, मी हे करून दाखवू शकतो. मग ती स्पर्धा परीक्षा असो, आयुष्यातले दुसरे कोणतेही क्षेत्र असो, व्यापार असो, धंदा असो, काही असो, तुम्ही त्या आवाजाला हरवून दाखवलं तर मला वाटते आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा उद्देश सफल होईल. तुम्हाला सगळ्यांना पुढच्या आयुष्यासाठी मी अत्यंतच ब्राईट अशा शुभेच्छा देतो. तुमचं सगळ्यांचं भविष्य उत्तम घडावं अशी या ठिकाणी कामना करतो. गरुड झेप अकॅडमीतर्फे मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडिशनल कलेक्टर डॉक्टर यांच्या मार्गदर्शनासाठी मनपूर्वक धन्यवाद सर. गरुड झेप अकॅडमीच्या वतीने एकदा जरा जोरदार टाळ्या लोखंडे सरांसाठी व्हायला हव्यात. त्या पदावर बसलेल्या व्यक्तीच्या जबाबदाऱ्या भरपूर असतात आणि या जबाबदाऱ्या आपण समजून घेऊ शकतो. त्यांच्याकडे असलेली वेळेची कमतरता देखील आपण समजून घेऊ शकतो. मी गरुड झेप अकॅडमीच्या वतीने आदरणीय लोखंडे सरांना मनापासून धन्यवाद देते की आपण एवढ्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात आणि आम्हा सर्व विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन केलं. अंतःकरणपूर्वक धन्यवाद.